चे दोन अर्थ होतात, दोन्हींचा वापर वेगवेगळा आहे. पहा, थिंक लिहून घ्या, थिंक, थॉट, थॉट. याचा पहिला अर्थ म्हणजेच काय? विचार करणे. आणि दुसरं म्हणजे काय? वाटणं. बघा कसं, आणि ह्याचाही वापर बघा शक्यतो ह्या अर्थासाठी सिंपल प्रेझेंट आणि सिंपल पास्ट टेन्स मध्ये त्याचा वापर होतो. जसे की बघा, I think, I think म्हणजे ह्याचा तुम्ही दोन प्रकारे अर्थ लावू शकतो. म्हणजे काय, मी विचार करतो आणि मला काय, मला वाटतं. मग आता हे तुम्ही कसं ओळखणार? जेव्हा ह्याच्या आधीची वाक्यरचना आणि ह्याच्या नंतरची वाक्यरचना जर ह्याच्या रिलेटेड असेल तर मग हा वाला अर्थ घ्यायचा. जर असं वाटतंय की तो मूर्ख आहे, बघा आता वाक्यरचना देतो, I think he is fool. आता तुम्ही असं म्हणता का मी विचार करतो तो मूर्ख आहे, होईल का? नाही. म्हणजे I think he is fool म्हणजे मला वाटतं की तो मूर्ख आहे. म्हणजे ह्याच्या नंतरची, म्हणजे ह्या वाक्याच्या नंतरची वाक्यरचना बघायची किंवा आधीची बघायची आणि त्यानुसार मग ह्यापैकी कुठला अर्थ तिथं सुटेबल आहे तो तिथं वापरायचा. म्हणजेच पहा, I think म्हणजे मला वाटतं, I think you are a fool म्हणजे मला वाटतं की तू मूर्ख आहेस. तो खरं बोलत आहे असं तुला वाटतं का, म्हणजे do you think he is speaking truth. बघा वाक्यरचना, do you think he is speaking truth question mark. म्हणजे तुला वाटतं का की तो खरं बोलत आहे? हा लक्षात. म्हणजे थिंकचे दोन अर्थ होतात, लक्षात घ्या. एक म्हणजे विचार करणे आणि एक म्हणजे हे वालं वाटणं. मला वाटतं की तो मूर्ख आहे, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे शरीरच नाही, लक्षात ठेवा. आता हे झाले थिंक आणि वॉन्टचा वापर. हम्म आता